yavatmal जिल्ह्यातील aarni परिसरातून एक मोठी आणि धक्कादायक कारवाई समोर आली आहे. नागपूर तुळजापूर महामार्गालगत असलेल्या एका ढाब्यावर सुरू असलेल्या अंमली पदार्थाची विक्री स्थानिक गुन्हे शाखेने उघड केली आहे. लाखोंचा मुद्देमाल जप्त करत दोन जणांना ताब्यात घेतले आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी मिळालेल्या गुप्त माहितीच्या नुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ कार्यवाही करत सुकडी शिवारातील दशमेश पंजाबी ढाब्यावर छापा टाकला. या कार्यवाहीत अठरा पॉईंट पंधरा ग्रॅम हिरोईन चिट्टा किंमत एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपये तसेच सत्तावीस किलो सातशे एकवीस ग्रॅम पॉपी स्ट्रॉ डोडा पावडर किंमत एक लाख अडतीस हजार सहाशे पाच रुपये असा एकूण तीन लाख पस्तीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी सरबजीत सिंग उर्फ करण भट्टा सिंग ढिल्लोन वयवर्ष सदतीस आणि जगीर सिंह मख्त्यार सिंग सिंधू वयवर्ष त्रेपन्न, दोन्ही राहणार सुकडी शिवार यांना ताब्यात घेण्यात आले. दोन्ही आरोपींविरुद्ध एनडीपीएस कायद्यानुसार कलम आठ क, पंधरा ब आणि एकवीस ब अंतर्गत aarni पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. जिल्ह्यातील अवैध धंदे आणि गुंगीकरण औषधांच्या तस्करींवर आळा घालण्यासाठी ही कार्यवाही पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशानुसार करण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही मोहीम यशस्वीरित्या पार पाडली.
ढाब्याच्या आडून सुरू असलेला हा अंमली पदार्थाचा धंदा उघड झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आणखी कोणाचा या प्रकरणाशी संबंध आहे का याचा शोध घेतला जात आहे.